चला, गुड मॉर्निंग झालेली आहे. नाश्ता,
खड्डे पडलेले आहेत.
गुड मॉर्निंग करून नाश्त्याला सुरुवात झाली आहे इकडे. सुशेला जावाई स्पेशल सुशेला आमच्या गावाकडचा.
करताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पुलाची स्तुती केली.
आणि इथे परत धोंडे ठेवलेत कालचे,
पण आता वर्षभरामध्ये कामाचं तिकडे उघडं पडलंय. नागपूर ते कोलकाता या राष्ट्रीय महामार्गावरती भंडारा जिल्ह्यातील लाखनी आणि साकोली इथे उड्डाण पुलाची वर्षभरामध्ये लाखनी उड्डाण पुलाची
कालचंच खावा सगळं. हा? गरमागरम पोहे आहे ते, गरमागरम सुशेला आहे.
ए बाबा, मी खाऊनच.
आणि दादू बाळा, तुला काय? तुला पोहे नको?
आमटीतला भात.
आमटीतला भात.
आणि आता या घडीची एक मोठी बातमी आहे. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी एक
कुणाला आवडतंय ते खावा.
आमचं चाललंय आता नाश्ता.
बोलावण्याची सुद्धा शक्यता आहे.
तर मी पण बघते आता टेस्ट करून.
सुशांत, आपण या संदर्भातले अपडेट देतील.
दादू, हे बघ ते.
गावाकडे गेल्यावरच आम्ही जास्त बनवतो.
आपण जर बघितलं असेल तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अथवा आमदारांना नोटीस
का बरं इकडे बनवत नाही?
तो वाकडा पण होतो
बनवते ना,
जारी केली त्यानंतर दोन्ही गटाच्या
ना.
इकडे पण बनवते.
आमदारांकडून या नोटीसीला उत्तर देण्यात आलं होतं आणि त्या संदर्भात होणार आहे.
जिलेबी पण खावते. जिलेबी मला काल खायची होती पण मला मिळाली नाही ती खायला, त्यामुळे मी खाल्लं नाही.
आमदारांनी उत्तर दिलं
त्या फ्रीज मधलं अजून नाही माहिती.
जे होतं का?
तसंच जी माहिती मिळते त्यानुसार लवकरच आमदारांना
आता काय खाऊस वाटत नाही ते.
जे
ते मध्ये मिळालं नाही ना.
का?
तुला काय खायचं होतं बाळा?
पत्रानंतर याची
मला ते समोसा खायचं होतं.
पण तुला नाही मिळालं ना?
नाही.
हा.
मला.
धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.
मी धोंडे बी संपवून टाका हा. धन्यवाद.
आमच्या जिल्ह्यात असं पण निघालेलं आहे की आईची ओटी भरायची असते आता अधिक महिन्यामध्ये. तर मी बघा इथे आणलेलं आहे सगळं सामान आहे, ओटी भरायचं सामान आहे सगळं, फळं आहेत, नारळ, बांगड्या, टिकल्या, त्यानंतर हा सगळा आहेर साडी आहे. तर आता मी करणार आहे आहेर, ओटी भरायची आहे. अशा प्रकारे ओटी भरलेली आहे.
तो चला आता निघतोय. एक दिवस आमचा मुक्काम झालेला आहे आणि आज तरी दादूची सुट्टी झाली. आज मंडे आहे, दादूच्या आराध्याच्या स्कूलची सुट्टी झाली एक दिवस.
दोन दिवस झाले.
हा, 2 दिवस सुट्ट्या झाल्या त्यांच्या. पण आता ह्यांनी सुट्टी घेतली ठीक आहे, पण आता लेकरांना सुट्ट्या नाही त्यामुळे. सो चला आम्ही निघतोय आता.
चला.
सगळं झालेलं आहे, जावाई मान झालेला आहे, मानपान झालेला आहे. जावाई रुसला तर नाही ना?
धोंडे झालं, खाऊन झाले धोंडे.
जावाई रुसला नाही ना? का जावाई खुश आहे का?
जावई खुश आहे.
जावाई आनंदी आहे का? दोन दोन अंगठे दाखवतोय जावाई,
बॉटल ही घ्या.
चला.
त्याच्यामुळे जावाई खुश आहे आता. तर चला आता निघतोय. 5 वाजलेत आता, म्हणजे आम्ही बरोबर थोडंसं इकडे तिकडे टाइमपास करत गेलो तरी 7 वाजेपर्यंत पोचतो. फक्त डिपेंड आता ट्रॅफिक कसं असेल त्याच्यावरती आहे. तर इकडे 5, 4:45 झालेले आहेत.
चला दादू.
सो निघतोय आम्ही.
चला.
दादू बहुतेक गेला वाटतं पुढे. चला बॅगा आमच्या अजून इथे रेडी आहे. धर ग. जाग बाई.
बघ. दादू तो पडलास.
त्यानं बघतोय.
दादू
चल.
कधी बसवलं रे हे चांगल्या फडशा आता?
कुत्र सांभाळतो फक्त.
दादू कुठे चाललास?
माग माग टाक. हा, एक राहून ते मागं टाक.
हा, स्वतःच्या घरी. हे बघ, कुठे चाललास? स्वतःच्या घरी.
तिकडून नाही, ते कशी गाडी खाली गेली.
स्वतःच्या घरी चाललास होय?
एकावर एक.
होय बाळा, स्वतःच्या घरी चाललोय म्हणते. जाऊन बसला लगेच.
कुठे चालला दादू?
स्वतःच्या घरी, स्वतःच्या. कळलं?
चल, कुठे जाऊ नको, चल.
झोपलीस तर बघा आता.
उलट्या करून
दिदू बाय बाय. जा बाळा, स्कूलमध्ये जा उद्या. ओके, मी इथेच राहते. ठीक आहे.
असं इकडून ह्या बाजूने होय. मी म्हणाले का वळवून ठेवलंय. कुठून इथूनच असं होय.
चला बाय बाय.
जावा कुठे?
जा मग.
हा.
बाय दादू.
जा.
बाय बाय मामा, बाय.